नमस्कार, मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे. आज प्रशासकीय भवन या ठिकाणी माझा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषण करण्याची वेळ ह्यामुळे आली की माळेगाव या ठिकाणी गर्भनिदान चाचणी होत होती. त्या चाचणीची काही एफ आय आर झाली. त्या संदर्भात एफ आय आर झाल्यानंतर त्यात काही त्रुटी आहे, कारण की आमच्या मागण्या अशा आहेत की त्या एफ आय आर झाली त्या एफ आय आरमध्ये स सखोल चौकशी व्हावी, त्याची फेर चौकशी व्हावी आणि संबंधित बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस पी एस I Yuvraj Ghodke व त्यांचे कर्मचारी दशरथ इंगोले यांची एस आय टी चौकशी करण्यात यावी. असं आता आम्ही असं का म्हणतोय, याचं कारण असे आहे की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी एफ आय आर पाहता एफ आय आरमध्ये असं नमूद आहे की ह्यांनी घटना घडली आहे माळेगावला आणि ह्यांनी हा आरोपी पकडलेला आहे प आपल्या मळद या ठिकाणी. तर ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी एवढी. यातलं काय गौड वांगालय किंवा काय लपवाछपवी होत आहे हे जनतेसमोर येण्याच्या दृष्टिकोनातनं मी समोर आलोय किंवा ही काय लपवाछपवी चालली आहे. परत डॉक्टरला जामीन चार पाच दिवसात मिळाल्यानंतर तो पोलीस स्टेशनला हाजरीला येतो आहे आणि हाजरीला आल्यानंतर बाहेर कोणाकोणाशी चर्चा केली, त्यात एक पोलीस कर्मचारी आहे माळेगावचा, डॉक्टर आहे, एजंट आहे आणि एक संबंधित राजकीय पुढारी आहे भाजपचा, आणि त्या पुढाऱ्याचा ह्या घटनेशी काय संबंध आहे हे सुद्धा थोडंसं सम म्हणजे समजायला मार्ग नाही. तर ही सर्व चौकशी होऊन जनतेसमोर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की संबंधित घटना घटनेचं गांभीर्य आदरणीय पवारसाहेब बारामतीमध्ये तीन दिवस दोन दिवस झाले आलेले आहेत आहेत त्यांनी सुद्धा या गोष्ट घटनेकडे लक्ष द्यावं आणि संसदरत्न सुप्रिया सुळे ह्या तिसऱ्या टर्मला आत्ता चौथ्यांदा खासदार झालेले आहे मोठ्या मताती. एक जे म्हणजे तिच्या त्यांचं महिलांबद्दलचं प्रेम किंवा लेकी बाळींबद्दलचं त्यांची एक आत्मीयता ही आत्ता कुठं दिसून येत नाही. हा एक मोठा माझ्या मनामध्ये एक संभ्रम, कारण की तिसरा दिवस आहे, त्यांची भेट नाही, पण प्रशासन पोलीस प्रशासन असेल किंवा कुठलंही पत्र देण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. त्याची सखोल चौकशी होऊन कायदेशीर कडक कारवाई, कारण की ह्याच्या अगोदर सुद्धा या डॉक्टरवर दोन हजार तेराला पहिला गुन्हा दाखल झाला फलटण पोलीस स्टेशन येथे. दुसरा गुन्हा जो दाखल झाला आहे तो यव यवत यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि तिसरा गुन्हा हा वडगाव निंबाळकर या ठिकाणी दाखल झाला. आणि यामध्ये काही राजकीय जी मंडळी आहेत ती राजकीय मंडळी हस्तक्षेप, त्यांचे फुटेज माझ्या मोबाईलमध्ये आलेले आहेत की ती पोलीस स्टेशनला गेले होते, तिथं कर्मचारी होता आणि त्यांचं काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झालेली यातून असं निदर्शनात आले. तर लवकरच ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यात यावा आणि मला न्याय मिळावा एवढीच माझी मागणी.